स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वतः महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती सुनील तटकरे मॅडम यांनी काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर बघा, स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की आम्ही लाडक्या बहिणींना जे पैसे आहे आम्ही तो वेळेवर हप्ता जमा केलेला आहे आणि लवकरच आम्ही ऑगस्टचा हप्ता पण जमा करणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही अजितदादा पवारांशी बोललो होतो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो होतो की आम्ही त्यांना जी त्यांच्याकडून माहिती मागवतो, स्क्रुटिनीहून माहिती मागवतो आणि ती माहिती मागवल्यानंतर त्याचा डेटा संकलित केला जातो, त्यानंतरच तुम्हाला जो हप्ता आहे तो आम्ही डी बी टीद्वारे ट्रान्सफर करतो. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींना पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा देण्याच्या संदर्भात आम्ही मोठा विचार केलेला आहे आणि लवकरच आम्ही एकवीसशे रुपयेसुद्धा हप्ता त्यांना देणार आहोत. बघा, यामध्ये अगोदरपासूनच नियम होते की लाडक्या बहिणींना अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी असावे, सरकारी नोकरीवाले जे आहेत त्यांनी सरकारी नोकरीवाल्यांनी सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे. अशा काही महिला आहेत, तर एवढं त्यांना माहिती असताना सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे आता छाननी प्रक्रिया आणि ही खूप मोठी प्रोसिजर आहे आणि त्यासाठी आदिती ताई तटकरे जे मॅडम आहेत तर त्यांनी काय महत्त्वाची घोषणा केलेली आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसंदर्भात. चौदावा हप्ता जमा होण्यासंदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन गुड न्यूज आहे. तर बघा, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कंटिन्यू व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. बघा ताईंनो, पुढे व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता लाडक्या बहिणींसंदर्भात काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे, तर पुढे बघा. तर लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींना एकवीस रुपयाचा जो हप्ता आहे तो मिळणार, महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे ती व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात मिळणार आहे, पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, महायुती सरकारकडून एकवीसशे रुपयाचं हप्त्याचं आश्वासन योग्य वेळी पूर्ण केले जाईल, अजून ती वेळ आले योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करणार असं त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, त्यातच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना सध्या त्यांच्या खात्यात बघा बघू शकता की त्यांच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता प्रतीक्षेत आहेत. दुसरीकडे महायुतीच्या निवडणूक काळात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्याचं आश्वासन दिलं होतं. महायुतीने दिलेलं आश्वासन योग्य वेळी पूर्ण करणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे, पुढे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत राहा. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींना मंत्री आदिती तटकरे म्हणाले की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अशीच प्रोसिजर ते सुरू ठेवण्या ठेवण्याची संकल्पना सुरू आहे. यशस्वीरित्या ही योजना चालू ठेवायची महायुती सर महायुतीचा जो संकल्प आहे तो कुठेही खंडित होण्याचा नाही. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती नि नित्य नियमितपणे सुरू राहील आणि महायुती सरकारने एकवीसशे रुपयाचं हप्ता हप्ता जो आहे त्या हप्त्याविषयी तटकरे म्हणले की महायुतीचा जाहीरनामा जो आहे तो आम्ही पूर्ण करणार आहोत. मंत्री आदितीताई तटकरे म्हणाले आहेत. बघा, लाडक्या बहिणींना योजनेचा ऑगस्ट हप्ता लवकरच पात्र महिलांना मिळेल आणि लाडकी बहीण योजना अशीच सुरू राहणार आहे. बघा, यापुढे लवकरच तुम्हाला जो एकवीस रुपये हप्ता आहे तो सुद्धा जमा करणार आहोत आणि महायुती सरकारकडून एकवीस रुपयाचं जे वचन आहे ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत आणि महायुती सरकारकडून एकवीस रुपये हप्त्याचं आश्वासन योग्य वेळी पूर्ण केलं जाईल असं मंत्री आदिती तटकरे म्हणाले आहेत. बघा, त्यांनी ही योजना खंडित होणार नाही, कुठेही ही योजना बंद होणार नाही. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साम टी व्ही कार्यक्रमात बाप्पाचं दर्शन केल्यानंतर आदितीताई तटकरे यांनी ही मोठी माहिती समोर दिलेली आहे, मोठी गुड न्यूज समोर दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली की आम्ही कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना फसवणार नाहीत, तर त्यांना योग्य वेळी तो हप्ता आम्ही जमा करणार आहोत. आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी, मोठी लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, सर्व मातांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज आम्ही देणार आहोत. लवकरच त्यांना जो एकवीस पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे आणि भविष्यामध्ये एकवीस रुपयेसुद्धा लवकरात लवकर तो आम्ही जो निर्णय तो लवकर घेऊ, योग्य वेळी तो निर्णय घेणार आहोत. आणि त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. मोठी बातमी महायुती सरकारकडून मोठी आदितीताई तटकरे जे आहेत महिला व बालविकास मंत्री, त्यांनी माहिती दिलेली आहे. तर आता कुठेही लाडकी बहीण योजना खंडित होणार नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशीच ही योजना पुढे आम्ही पाच वर्ष कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत. फक्त ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना बघा, बहुतेक अशा लाय लाडक्या बहिणी होत्या की जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या. पुढे बघा, मंत्री आदिती तटकरे म्हणाले आहेत की सं संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होतात आणि बहुतेक त्यांना म्हणजे एकवीस रुपये मिळत होते. बघा, पंधराशे रुपयेपेक्षा त्यांना जास्त लाभ मिळत होता, त्यांनासुद्धा आम्ही लाभ बंद केलेला आहे. खरोखर ज्या महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांनाच आम्ही हा लाभ भविष्यामध्ये पुढे देणार आहोत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे. ज्यांनी ज्यांनी योग्य त्यावेळी योग्य निर्णय घेतलेला आहे त्या लाडक्या बहिणींची छाननी प्रक्रियासुद्धा आम्ही सुरू केलेली आहे आणि अंगणवाडी ताई सेविकांनासुद्धा घरोघरी जाऊन ते लाडकी बहीण योजनेचे निकषांमध्ये जे बदल होते होते ते आम्ही सुद्धा सर्व यशस्वीरित्या पूर्ण करत आहोत. आणि भविष्य सव्वीस लाखपेक्षा जास्त ज्या लाभार्थी आहेत त्या अपात्र ठरलेले आहेत. त्यामुळे ही छाननी प्रक्रिया खूप मोठी असल्याने जो हप्ता आहे तो जमा होण्यास थोडा विलंबसुद्धा लागू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर आम्ही जी प्रोसिजर आहे ती पूर्ण करणार आहोत आणि त्या संदर्भात मोठी आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेसुद्धा वाटप सुरू करू, परंतु आता पंधराशे रुपये त्यांना खात्यामध्ये आम्ही लवकरात लवकर जमा करणार. ऑगस्ट हप्ता, ऑगस्ट हप्त्याची आज पाच तारीख आलेली आहे. बघा, पाच सप्टेंबर आहे, शिक्षक दिवस आहे आज. शिक्षक दिवस दिवस असूनसुद्धा बघा लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना आम्ही योग्य तो वेळी योग्य निर्णय घेऊन लाडक्या बहिणींचे पैसे वाटप करणार आहोत. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, आज शिक्षक दिवस असल्यामुळे बँकसुद्धा बंद असणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लवकरच आम्ही लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो यशस्वीरित्या पूर्ण करणार आहोत. आणि त्यामुळे महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर आम्ही जे पैसे आहे ते वाटप करणार आहोत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केलेले नसेल त्यांनी के वाय सी अपडेट करून ठेवा लाडक्या बहिणींनो, तरच तुम्हाला हा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये अपडेट म्हणजे जमा होणार आहे. आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ठेवा. हे सर्व तुम्हाला अगोदरच केलेलं असेल, परंतु काही काही बहिणींना अजूनपर्यंत बारावा हप्तासुद्धा जमा झालेला नाही. बारावा हप्ता, तेरावा हप्ता, आता तुमचा चौदावा हप्ता जो आहे तो त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना जो चौदावा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. लवकरच खात्यामध्ये जमा केलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना एक ते दोन दिवसामध्ये हे पैसे खात्यामध्ये मिळून जातील. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लवकरच तुम्हाला जे हप्ते आहे ते आम्ही जमा करणार आहोत आणि या संदर्भात मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन करू नका. या संदर्भात आदिती तटकरे मॅडमांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघत चला लाडक्या बहिणींनो, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरच तुम्हाला पाहायला मिळत असतात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली आप आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर खूप मोठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे.
खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वीकडे ज्या महिला आहे आता त्या खुश झालेल्या आहेत. स्वतः जे गणेश उत्सवाचे दर्शन करताना जे आदिती तटकरे मॅडम गणपती बाप्पा यांचे दर्शन करताना स्वतः महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती ताई सुनील तटकरे यांनी माहिती मोठी घोषणा केलेली आहे की त्यांचा जो डेटा आहे तो सक्रिय केलेला आहे आम्ही आणि लवकरच लाडक्या बहिणींना पैसे जमा केलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. जो संपूर्ण जी ही प्रोसिजर आहे त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना हा लाभ दिला जाईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर ही खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला पूर्ण बघत चला, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. जर तुम्हाला काही समस्या असेल तर अशा प्रकारे ही खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, खूप मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त मला नाही रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त महिलांना महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये जे डी बी टीद्वारे खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत बघा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.